राघव शिंदे रंगाने सावळा, दिसायला अगदी मनाला भावणारा. तो त्या लुकमध्ये रुबाबदार व्यक्तिमत्व, उंच, चेहऱ्यावर ॲटिट्यूड, व्हाईट कलरचा शर्ट कोपऱ्यापर्यंत फोल्ड केलेला, लाईट ग्रे कलरची पॅन्ट, लाईट ब्राऊन रंगाचे शूज, हातात घड्याळ अशी त्याची पर्सनॅलिटी. एकत्र कुटुंबात वाढलेला घरातला मोठा मुलगा. पूजाने त्याकडे पाहिले, हलकेच हसली आणि त्याकडे पाहतच राहिली. निघायचे का? त्याने विचारले. हो म्हणत पूजा कारच्या डोअरपाशी आली. त्याने अलगद तिच्या शेजारून जाऊन कारचा दरवाजा तिच्यासाठी उघडला आणि तो स्वतःही कारमध्ये येऊन बसला. त्याच्या ह्या वागण्याने पूजा एकदम भारावून गेली. त्याच्याकडे पाहून तो किती सौम्य आहे हे तिच्या लक्षात आले. हा आपल्याला नाही म्हणून मोकळा होईल हे आता तिला जाणवत होते. तिला जे स्थळ आवडायचे ते रंगरूपाकडे पाहून नकार देत होते. त्यामुळे हाही त्यांच्यासारखा असेल, आपण काय करतोय इथे असे विचारचक्र सुरू झाले. दोघेही शांत. कुठून सुरुवात करायची दोघेही ह्याच विचारात होते. पण पूजाच्या मनातील घालमेल तिच्याकडे पाहून त्याला जाणवत होती. तिचे लक्ष कधी समोर तर कधी खिडकीच्या बाहेर. तिने त्याच्याकडे पाहिले ही नाही पण तो तिच्याकडे पाहत होता. प्रवास सुरू झाला. आपण कुठे जातोय? न राहून पूजाने विचारले. माझ्या मित्राचे कॅफे कम हॉटेल आहे. थोडं लांब आहे पण तिथे निवांत बसून बोलता येईल. तुला गाणी आवडतात ना? त्याने तिला विचारले. ती हो म्हणाली. त्याने गाणे लावले. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. तोही गाणे गुणगुणत होता. त्याने खास तिच्यासाठी हे साँग लावलं होतं. पूजा त्याची नजर चुकवून त्याच्याकडे लाजून पाहत होती. डायरेक्ट पाहण्याची हिंमत तशी तिच्यात नव्हतीच. गाण्यातून का होईना त्याने तिची तारीफ केली आहे हे तिच्या लक्षात आले. तीही गाण्याचा आनंद घेत त्यातच हरवून गेली. मनात बोललेला शब्द कधी ओठांवर आला तिला कळलेच नाही. काय बोललीस? त्याने विचारले. त्याला समजले नाही म्हणून ती रिलॅक्स झाली. काही नाही, ती बोलली. राघवला कॉल आला. तो फोनवर बोलत होता. ऐकून असे वाटत होते दिलीप भाऊजींचा कॉल आहे. बोलून झाल्यानंतर तुम्ही काळजी करू नका असे बोलून त्यांनी फोन ठेवला. तुझा फोन सायलेंटवर आहे का? तुझे भाऊजी कॉल करत होते. तिने फोन पाहिला. बोलत ऐकून तिच्या मनाची घालमेल शांत झाली. पुढे काय बोलायचे? दोघेही शांत. थोडा वेळ गेला. ती बोलली, मी एक विचारू का? हो विचार ना, राघव बोलला. तुमची अशी का अट होती आधी एकटं भेटायचे नंतर कुटुंबासोबत? गाडी चालवतोय ह्यावर आपण कॅफेमधून बसून बोलू, तो शांतपणे बोलला. ठीक आहे, एवढं बोलून तीही शांत झाली. एवढी शांत मी माझ्या जीवनात कधी बसले असेल? ती विचार करत होती. थोड्या वेळाने ते कॅफेच्या पार्किंगमध्ये आले. त्याने गाडी पार्क केली आणि दोघेही आत गेले. तिथे त्याने गर्दी नसेल असे टेबल आधीच बुकिंग करून ठेवले होते. समोरून त्याचा मित्र आला. Welcome Raghav आणि पूजा. हाय मित्रा. राघव आणि वीरूच्या थोड्या गप्पा झाल्या.
हा वीरू माझा कॉलेजमधला मित्र. राघव पूजाची ओळख त्यासोबत करून देतो. पूजाने हाय बोलून स्माईल दिली. वीरू दोघांनाही टेबलपाशी घेऊन आला. तुम्ही निवांत बोला, काही हवं ते मॅनेजरला सांगा, मी आलोच. एवढं बोलून तो निघून गेला. राघवने पूजाला विचारले, तू काय घेणार? ती काहीही चालेल असे म्हणून इकडे तिकडे पाहू लागली. त्याने coffee with red velvet cake दोघांसाठी ऑर्डर केला. तू मगाशी विचारले होते ना? तिचे लक्ष नव्हते पण आवाज आला तसे तिने समोर पाहिले. तो बोलत होता, मलाही माझा जोडीदार मनासारखा हवा आहे. मी कसा आहे हे तिला समजले पाहिजे. घरात मोठा असल्याने माझ्यावर जबाबदारी आहे. मी ती स्वतःहून घेतली आहे. एकत्र कुटुंबात वाढलो आहे तर मला बायकोही तशीच हवी आहे, जी सगळ्यांना जोडून ठेवेल. माझ्या अपेक्षा अशा खूप नाही, पण कुटुंबात राहताना तिने मोठ्यांचा आदर केला पाहिजे. काही झाले तरी मी घरच्यांना कधी सोडणार नाही. ह्या गोष्टी मला बोलून क्लिअर करायच्या होत्या. कुटुंबियांशी ओळख होण्याआधी माझ्याबद्दल आणि परिवाराबद्दल माहिती करून द्यायची होती. तो बोलत होता. पूजा त्याच्याकडे एकटक पाहत होती. बोलताना तो एव्ही कॉन्टॅक्ट करूनच बोलत होता. तेवढ्यात वेटर ऑर्डर घेऊन आला. तुझ्या काही अपेक्षा? त्याने विचारले. अपेक्षा अशा काहीच नाही. मला मनापासून स्वीकार करणारा जोडीदार हवा आहे. जो त्याच्या प्रत्येक सुखादुःखात मला सहभागी करून घेईल. काही चुकलेच तर समजून घेऊन समजून सांगणारा. एवढं बोलून ती शांत झाली. बस एवढीच का? तो बोलला. त्याला तिला बोलते करायचे होते. हो, जोडीदाराकडून काय अपेक्षित असते? एकत्र राहायचे म्हटल्यावर त्याने सगळ्या गोष्टी स्पष्ट ठेवाव्यात. नातं टिकतं ते विश्वासाच्या जोरावर. मला खोटं आणि लपवाछपवी आवडत नाही. गोष्टी घडून गेल्यानंतर कळल्या की नात्यात कटुता निर्माण होते. त्यापेक्षा आधीच माहिती दिली की गोष्ट ॲक्सेप्ट करून पुढे जायला काही वाटत नाही. त्याला तिचे म्हणणे मान्य होते आणि अपेक्षित होते. अजून काही बोलणार तोच पुढे बोलू लागला. शिंदे निवास, आई बाबा, तीन काका आणि काकू. आजी आजोबा कधी इकडे तर कधी गावाला येऊन जाऊन असतात. सगळ्यात मोठी दीदी रेवा आणि तिचे मिस्टर प्रतीक पाटील. हे नाव तर मी आधीही ऐकले आहे. कुठे बरं? ती आठवत होती. त्या पुण्यातच आहे का राहायला? पूजाने विचारले. हो, दीदी पुण्यातच असते राहायला. एक मुलगी आहे तिला. नाव काय तिचे? तू कॉफी घेत नाहीस, खूप कडू आहे का? प्रश्नाने उत्तर न देता त्याने विषय दुसरीकडे नेला. घेते ना. एवढं बोलून ती हसली. तिच्या चेहऱ्यावरच्या हावभावावरून त्याला समजले तिला कॉफी आवडत नाही. त्याने वेटरला आवाज दिला. हॅलो सर, वेटर, चहा मिळेल का इथे? राघवने विचारले. हो मिळेल सर, थोडा वेळ लागेल. बरं चालेल, 2 कप स्पेशल चहा घेऊन या. मॅडमना कॉफी आवडत नाही. पूजा शॉक होऊन पाहते. वेटर ऑर्डर घेऊन निघून गेला. तुम्हाला कसे समजले मला कॉफी आवडत नाही ते? तुझ्या चेहऱ्यावरचे भाव सांगतात. गोष्टी तुला लपवता येत नाही, पण जे समोर आहे ते ॲडजस्ट करून पीत होतीस. ह्यांना कसे समजले? गुंतागुंतीचे आहे हे सगळेच. पूजा इकडे तिकडे पाहत होती.
तुम्ही किती भाऊ बहीण आहात? तुम्ही फक्त रेवाताईबद्दलच सांगितले. पूजा बोलली. रेवा दीदी, तिच्यानंतर मी आणि एक भाऊ. राघव बोलला. मधल्या काकाला दोन मुले आहे विवेक आणि ऋतिक. लहान काकाला दोन मुले विहान आणि रोहन. आत्याला दोन्ही मुलीच आहेत पौर्णिमा आणि प्रज्ञा. फंक्शन असेल तरच त्या इकडे येतात. पुण्याला राहायला आहेत. पूजा ऐकत होती. तू जेव्हा सगळ्यांना भेटशील तेव्हा तू सगळ्यांसोबत आणि सगळे तुझ्यासोबत मिसळून जातील. तू नवीन आहेस असे वाटू देणार नाही हे मला माहीत आहे. राघव बोलला. तू बोलताना विचारू का असे बोलू नकोस. मनात जे आहे ते बिनधास्त बोल. राघव तिच्या डोळ्यात पाहून बोलला. त्यावर पूजाने पटकन डोळे खाली घेतले. विचारू का मग? तीही हसून बोलली. हो. तोही हसत बोलला. मी कितवी मुलगी आहे तुमच्या पाहण्याच्या प्रोग्राममधली? राघव प्रश्न ऐकूनच शांत झाला. पहिलीच. तो बोलला. दोघेही शांत झाले. पूजाला भेटून त्याला तिला जाणून घ्यायचे होते. कुटुंबाबद्दल माहिती द्यायची होती. जेणे की सगळे समोर आले की ती स्वतःला अनकम्फर्टेबल वाटून घेणार नाही. पूजा बोलली होती मनासारखा जोडीदार मिळायला भाग्य लागतं पण आपण ते घेऊन यायला विसरलो. पण भाग्य घेऊन यायला विसरली नाही तर त्याच भाग्याने ते दोघे एकत्र येणार आहेत हे तिला अजून माहिती नाही. पूजा थोडी शॉक झाली. आपण कशी काय पहिली मुलगी हे तिला जाणून घ्यायचे होते. पूजाच्या चेहऱ्यावरील पडलेल्या आठ्या पाहून त्याला हसू येत होते. किती क्यूट दिसते. स्वतःच्या दोन्ही हातांची बोटे एकमेकात गुंफून हात चेहऱ्यासमोर येऊन एकटक तिच्याकडे बघत बसला होता. तिला उत्तर अपेक्षित होते. नाही तर ही विचार करत बसेल म्हणून तोच बोलला. कामाच्या गडबडीत मला ना मुलगी पाहायला वेळ होता ना भेटायला. स्थळ येत नाही अशातला भाग नाही पण विचार करता मला हवी तशी मुलगी भेटलीच नव्हती आजपर्यंत. त्यांचे शब्द न शब्द ती नीट लक्ष देऊन ऐकत होती. आता दोघेही चहा पीत शांत बसलेली असतात. राघव भूतकाळात गेला. मी काय ऐकतोय हे? प्रभाकरराव रागात विचारतात. राघवचे वडील. हो, तुम्ही ऐकलंय ते बरोबर आहे बाबा. अरे पण का? किती दिवस तू अजून लग्न ह्या विषया पासून लांब पळणार आहेस? तुला नाही वाटत का आपलाही कोणी जोडीदार असावा? किती दिवस असे काम आणि बिझनेस बिझनेस करत बसणार आहेस तू? आणि किती दिवस आलेली स्थळ नकारत बसणार आहेस? मंगलताई थोड्या रागातच बोलल्या. राघवची आई. आम्हाला आता नातसुनेचं तोंड पाहायचं आहे. बस झाले तुझे राघव. नाईकची पोरगी काय वाईट आहे का? आजोबा बोलले. दिवसभर कामात व्यस्त राहतोस की तुला स्वतःचेही भान राहत नाही. वेळ काढतो ते फक्त सण कार्यक्रम असेल तेव्हाच. आमच्याही काही हौशी आहेत, अपेक्षा आहेत. किती स्वप्न रंगवली आहेत आम्ही तुझ्या लग्नासाठी. राघवची आई राघव सगळ्यांचे बोलणं शांतपणे ऐकून घेत होता. हो आई, मला माहीत आहे हे. पण सध्या मी नाहीये तयार लग्नासाठी. आणि नायकांची पोरगी वाईट नाही. तिला लग्न करून वेगळे राहायचे आहे. आमच्या दोघांचे विचार वेगळे आहे. राघव बोलला. मग वाईट काय आहे त्यात राघव? हल्लीच्या मुली नाही राहत एकत्र कुटुंबपद्धतीमध्ये. म्हणून काय तू लग्नच करणार नाही का? प्रभाकरराव जरा चिडूनच बोलता. बाबा, तुम्हालाही माहीत आहे किती काही झाले तरी मी तुम्हा सगळ्यांना सोडून राहू शकत नाही. आणि हल्लीच्या मुलींना हे मान्य नसते. तुम्ही किती स्थळ आणली त्यात मला तशी मुलगी अजूनपर्यंत दिसली नाही. सगळ्यांना पैसा आणि छोटी फॅमिली हवी. राघव शांतपणे आपले मत मांडत होता. आणि आत्याला सांगून ठेवा, स्थळ आणताना पहिले माझी अट सांगूनच स्थळ आणत जा. रोज रोज हीच चर्चा नकोय मला. राघव रागात बोलला. मंगलताईंच्या डोळ्यात पाणी पाहून राघवचा राग अजूनच वाढला. आई, हे तुझे नेहमीचे आहे. असे बोलून तो रागात बाहेर निघून गेला. आपल्याला कोणी समजून का घेत नाही हा विचार करत राघव कारमध्ये बसला आणि निघाला. रोज रोज तोच विषय, नेहमी सारखं डोकं शांत करायला तो टेकडीवर गेला. कार पार्क केली आणि बाहेर येऊन निसर्ग पाहत बसला. वाऱ्याची येणारी झुळूक त्याचे मन शांत करत होती. तसा तो विचारांमध्ये अजून हरवून गेला. तिचा तो हसरा चेहरा अजून त्याच्या डोळ्यासमोर तसाच होता. रिमझिम पडणारा पाऊस आणि ती, तिचे लग्न झाले असेल का ह्या प्रश्नाने त्याच्या मनात काहोर माजला होता. संध्याकाळ झाली. तो घरी न जाता रेवाकडे गेला. घरी जाऊन परत तोच विषय निघणार नाईक त्याला ते नको होते. त्याने बेल वाजवली. ये ना भाई, तू आज इकडे कसा काय? राघवला त्याने सगळे भाऊ आणि रेवा भाई म्हणत असे. सहजच आलोय. तो आत येऊन सोफ्यावर बसतो. जिजू कुठे आहे? तेवढ्यात तेही स्टडी रूममधून बाहेर येऊन सोफ्यावर बसले. काय महाशय, आज इकडे कसा काय दौरा वळवला आपला? पिल्लूला भेटण्याची इच्छा झाली म्हणून आलो. कुठे आहे ती? ती काय झोपली आत्ताच. आता 2 तास काय उठणार नाही. मामासारखीच आहे खूप आगाऊ. मस्ती करायला लागली की कुणाचे ऐकत नाही. सगळे हसतात. थोडा वेळ राघव जिजूसोबत गप्पा मारत बसतो. रेवा जेवणाची तयारी करते. चला हो, ये भाई म्हणून ती डायनिंग टेबलवर ताट वाढून ठेवते. सगळे जेवायला बसले. रेवा, तुझ्या लक्षात आहे ना, उद्या आपल्याला बर्थडे पार्टीला जायचे आहे. तू आवरून ठेव, मी आलो की लगेच निघूयात. प्रतीक रेवाला सांगत असताना राघव हे ऐकतो. कोणाचा बर्थडे? जिजू बोलला. माझा मित्र दिलीप, तुला लक्षात आहे की नाही माहीत नाही. त्याच्या छोट्या मुलाचा पहिला वाढदिवस आहे. अच्छा असे म्हणून तो शांत होतो. डोक्यात विचार सुरूच असतात. प्रतीक आणि रेवाचं बोलणं सुरू असते. अगं दिलीपची मेहुणी आहे, नाव काय मला सांगितले नाही. तिच्या लग्नाचे पहा म्हणतोय तो. ओळखीत कोणी चांगला मुलगा असेल तर तिचा बायोडाटा पाठवून ठेव म्हणले आहे मी त्याला. मुलगी खूप हुशार आणि गुणी आहे. घरची परिस्थिती नाजूक आहे. मध्यमवर्गीय कुटुंब, तिला अपेक्षित असे स्थळ येत नाही असे दिलीप मला बोलला.
त्यांचे बोलणे राघव ऐकत होता. दिलीपची मेहुणी आणि त्याला आवडलेली मुलगी म्हणजेच पूजा. तिचे लग्न नाही झाले समजताच आपल्याला मनातले दीदीला सांगावे ह्या विचारात तो होता. जेवण झाले, प्रतीक खोलीमध्ये निघून गेला. रेवा आणि राघव हॉलमध्ये बसले होते. दीदी, राघव बोलला. हो बोल ना भाई. मला तुला काही तरी सांगायचे आहे. पुढे बोलणार तेवढ्यात रडण्याचा आवाज आला. एक मिनिट हा भाई, पिल्लू उठली वाटतं, मी तिला घेऊन येते असे म्हणत ती रूममध्ये गेली आणि तिला घेऊन बाहेर आली. मामू. ती आनंदाने त्याकडे हळूहळू चालू लागली. अरे माझी छोटी पूजा, झोप झाली वाटतं. तोही खुश होऊन बोलला. एवढं छान पूजा नाव ठेवलं आहे मामाने, पण नुसतं छोटी पूजा म्हणत असतो. राघव गालातच हसतो. भाचीचे लाड करण्यात तो गुंग होता. हा भाई, तुला काही तरी सांगायचे आहे ना? रेवाने त्याला विचारले. हो मग सांग, मी ऐकते आहे. दीदी, मला एक मुलगी आवडते. तिचेही लग्न नाही झाले अजून. तर तू तिच्या आणि माझ्या लग्नाविषयी बोलणी करू शकतेस का? भाई, तू प्रेमात पडू शकतोस? अरे पण कोणती मुलगी? काय नाव तिचे? ती खुश होऊन विचारते. पण तू लगेच जिजूंना सांगू नकोस. आधी तू पाहून घे, तुला आवडली तरच आपण पुढचा विचार करूयात. तीही हो म्हणते. राघवने पहिल्यांदाच स्वतःहून लग्नासाठी पुढाकार घेतला होता ह्यातच तिची खूप खुशी झाली. भाईच्या मनाविरुद्ध नको, शेवटी तिला ही त्याची खूप काळजी असते. आईनंतर बहीणच असते जी आपल्या भावावर आईसारखा जीव लावते. नाव काय तिचं? पूजा. तो अंगठा कपाळावर घासत गालातच हसून बोलतो. भाई इकडे पहा. ती त्याला बोलते. भाई, तू ब्लश करतोयस? खूप वर्षानंतर राघवला तिने असे पाहिले होते. त्याने बिझनेसच्या कामात स्वतःला एवढे व्यस्त करून घेतले होते की त्याला स्वतःचाही विसर पडला होता. तो हसून तिच्याकडे पाहतो. उद्या ती बर्थडेला येईल तेव्हा तू तिला ओळखून घे. तुला कशी वाटते ते पहा. पण तुला कसे माहिती ती उद्या बर्थडेला येणार आहे ते? दीदी, जास्त प्रश्न विचारू नकोस. उद्या तुला कळेलच. आणि हो, त्या मुलीला माझ्याबद्दल काहीही कल्पना नाही. मी कोण आहे, काय आहे काहीच माहिती नाही. तू तेवढे सांभाळून घे. आता मी निघतो. हो हसून बोलला आणि तिथून निघून घरी आला. घरी आल्यावर आई वाट पाहत होती. तो आईजवळ गेला, तिच्या कपाळावर किस केला. तू काळजी करू नको, तो दिवस येईल लवकरच ज्याची तू वाट पाहत आहेस. आता झोप तू, गुड नाईट. बोलून त्याने बेडरूममध्ये जाऊन झोपला. उद्याची मोहीम फत्ते करून येऊयात राणी सरकार. रेवा हसून छोट्या पूजाला बोलते. तीही हसायला लागली. दुसऱ्या दिवशी राघव कामात व्यस्त होऊन जातो. प्रतीक, रेवा आणि त्यांची मुलगी बर्थडे पार्टीला पोहोचताच त्यांना पाहून दिलीप रियाला आवाज देतो आणि दोघेही त्यांच्याजवळ येतात. Welcome प्रतीक आणि रेवा. प्रतीक आणि दिलीप रेवा आणि रियाची ओळख करून देतात. थोड्या वेळाने केक कट होतो. सगळे निवांत आपापल्या नादात होते. प्रतीक रेवाची त्याच्या इतर मित्रांशी ओळख करून देत असतो. पण छोटी पूजा रडायला लागते म्हणून ती खुर्चीवरून येऊन बसते. रेवाची नजर पूजाला शोधत असते पण तिला अजून ती दिसली नाही.
प्रतीक त्याच्या मित्रांमध्ये व्यस्त होता. छोट्या पूजाला पाहून समोरून एक मुलगी येते. ओ ले बेटा, काय झाले रडायला? ती डोळे मिचकावतच मजेदार चेहरा करून तिला हसवते. अनोळखी असून ती स्वतः रेवापाशी आलेली असते. लहान मुलांना गर्दीची सवय नसते म्हणून खूपदा ते रडतात. ती मुलगी रेवाला बोलते, तुम्हाला काही हवे आहे का? रेवा तिला पाणी आणायला सांगते. अजूनही रेवा पूजाला शोधण्यात व्यस्त असते. कोणीतरी पूजाला आवाज देईलच असे राघवने तिला सांगून ठेवले होते. त्यामुळे तिचे लक्ष आवाजाकडे असते. ती मुलगी पाणी घेऊन येते. Thank you, Reva बोलते. ही जर शांत झाली नसती लगेच तर मी खूप गोंधळून गेले असते. ती रडायला लागली की मला काहीच सुचत नाही, रेवा तिला सांगत होती. बऱ्याच वेळ दोघी मस्त गप्पा मारत होत्या. रेवाला लक्षात येतं, आवाज ऐकण्याच्या नादात आपण हिला तिचं नाव विचारायलाच विसरलो. तुझे नाव काय तू सांगितले नाहीस? रेवा तिला हसून बोलते. मी पूजा भोसले, रियाची छोटी बहीण. पाहुण्यांना काही हवे नको त्यात मदत करत होते. तेव्हा ही पिल्लू रडताना दिसली. रेवा तिला पाहून शॉक झाली. आपण ज्या मुलीला शोधत आहोत ती केव्हापासून आपल्या सोबतच आहे. आपणच तिला ओळखू शकलो नाही. पूजा तिला रियाने आवाज दिला. काही लागले तर आवाज द्या आणि तुम्ही जेवण करून घ्या, असे बोलून पूजा तिथून गेली आणि कामात व्यस्त झाली. रेवा तिच्याकडे पाहत होती. राघवची आवड चुकणार नाही कधी हे तिला माहीत होतं. ती खूप खुश होते आणि हसत असते. तेवढ्यात प्रतीक तिच्यापाशी येतो. काय राणी सरकार, कोणत्या विचारात मग्न झालात आपण? तो रेवाला हसून बोलतो. तिची नजर फक्त पूजाकडे असते. तू जिच्याकडे पाहते आहेस ती दिलीपची मेहुणी आहे, रियाची छोटी बहीण. अहो स्वभाव किती छान आहे ना तिचा. तरी कसे अजून तिचे लग्न ठरले नाही? रेवाने त्याला विचारले. हो छान आहे स्वभाव, पण नशिबात असेल तेव्हाच होणार आणि लग्न करून कोण खुश असते तेव्हा? राघव सारखी बॅचलर लाईफ एन्जॉय करतात, नाही तर आम्ही. तो मस्तीच्या मूडमध्ये बोलला. प्रतीक आणि रेवा दोघेही हसू लागले. जेवण झाले, ते निघाले. पूजा कामात व्यस्त होती. ती परत रेवाला दिसली नाही. दोघेही घरी आले. सकाळी वाट न पाहता रेवाने राघवला कॉल केला. हॅलो भाई. भाई. तिच्या आवाजावरून ती खूप खुश होती हे कळताच राघवचा जीव भांड्यात पडला. भाई, ती खूप छान आहे. ओळख नसतानाही ती मुलगी किती छान हातावडे लोकांना. दिसायला साधी असली तरी मनाने पाण्यासारखी निखळ आहे. चेहऱ्यावर स्माईल कायम असते तिच्या. भाई तू काळजी करू नको, मी ह्यांच्याशी बोलते, मग आपण पुढचं ठरवूयात, असे बोलून तिने फोन ठेवला. राघव आज खुश होता. एवढी वर्षे तिचा चेहरा त्याच्या लक्षात होता. आज रेवाचे बोलणं ऐकून तोही आता शांत झाला. स्वतःला त्याने कामात एवढं व्यस्त करून घेतले की तो हसणेही विसरला होता. दीदीने आपला निम्मा प्रश्न सोडवला. दीदीने केलेले तिचे कौतुक, त्यावरून पूजा तिला आवडली होती. घरच्यांना एकत्र जोडून ठेवणारी. मलाही माझ्या मनासारखी मुलगी मिळेल ह्यातच तो भारावून गेला.
पूजाला भेटण्यासाठीचा त्याचा प्रवास कसा होता ते जाणून घेण्यासाठी पुढील भाग बघत राहा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.